Mm. सायंकाळी जवळपास सकाळी जवळपास सात पंचेळीसच्या दरम्यान सानपाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एसबीआय बँक आहे त्या ठिकाणी यातील फिर्यादी यांच्या जवळपास एकतीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा माल आ, सहा संशयित इस्मांनी जवळपास आठ संशयित इस्मांनी जवळपास दरोडा करून चोरी केलेली घटना घडलेली होती यामध्ये जे फिर्यादी आहे ते आपली आपल्या जवळची असलेली रक्कम एटीएम मध्ये भरत असताना यातील जे संशयित आरोपी आहे यांनी त्यांना जबरदस्तीने पकडून गाडीत बसवलं अपहरण केलं आणि त्यांच्या जवळची जी रक्कम आहे ती लुटून बीच रोडवर त्यांना सोडून दिलं यामध्ये जे तपास पथक आहे यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि ते त्यांचा पाठलाग करून सांगलीपर्यंत त्यांचा पाठलाग केला त्यानंतर त्यांचा सुगावा बंगलोर येथे असल्याचे लागल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन जवळपास चाळीस ते पन्नास लॉज त्या ठिकाणी चेक केले आणि त्यातून हे सर्व जे आरोपी आहे यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यासोबत जवळचा जो माल आहे मुद्देमाल हा जप्त केलेला आहे होते केरळचे सायबर पोलीस असल्याचे त्यांनी सांगितले नाही ही सध्या एवढे आहे इथले एक आरोपी सध्यापर्यंत फरार आहे त्याचा पण तपास घेणं चालू आहे सध्या नाहीये पण एका एका आरोपीचा शक्यता आहे असण्याची त्याच्या आमची चौकशी सुरू आहे एका आरोपीचा काही रेकॉर्ड असण्याची शक्यता आहे त्याच्याबद्दल आमची चौकशी चालू आहे जवळपास सव्वीस सत्तावीस पंचेचाळीस पस्तीस असे वेगवेगळे तीसशे मध्ये नाही सव्वीस पासून तर पंचेचाळीस पर्यंत असे वय आहे सात तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मध्ये नाही सध्या यांच्या विरुद्ध तर काही गुन्हे नाहीये बाकी अधिक चौकशी यांचा जो साथीदार आहे तो मिळाल्यानंतर आणखी काय अशा प्रकारचे गुन्हे केले आहे त्याबद्दल माहिती मिळेल ऑलमोस्ट किती पर्यंत झालेले हा तीस लाखाचा मुद्देमाल अद्याप पर्यंत जपताय आमच्याकडे हे यांच्याच म्हणजे ओळखीचा जो फिरेरी आहे यांच्या कुठल्या तरी तुरुण ओळखीच्या व्यक्ती मधनं ही माहिती देण्यात आलेली होती त्याच्यामधनं हा गुन्हा घडला आहे